मोनाळीच लागली.
नाही, बोंडसड आहेत.
काकामुळे आम्ही जरा हे झालं.
हम्म. आता याची ही वाकलेली फांदी आहे बघा, वाकलेली फांदी आहे.
हो ना, हे आता झाड आमचं.
कारण बोंड झाड आहे.
कावेरीची.
हे पण तशा
कावेरी नवीन सीड आहे. सीडचं तसं काही नाही समजा.
तरी ते झालीच ना.
तीन बॅग युरिया लागते ना.
जिथं वाकलं तिथं पान यायचं. बोर्ड केवढा आहे.
आता कसं
ते झाड वाकलं तिथं.
इकडे या, इकडे.
हो ना.
ओ काका, इकडे या.
आपल्या याच्यात कसं आहे, या पद्धतीत एक पडलं तर तीन लागतात. तुम्ही पहा कुठे बी एक पडलं तीन लागते. ते पाहता इथं पडलं पाहत इथं तीन लागते. त्या बाहेरचं पात पडलं हे झालं का इकडे तीन तीन आणि चारही लागतात. इथं पडलं तीन चार लागतात. हे बाहेरचं पडलं नाही हे झालं.
हम्म. एक, दोन, तीन, चार, चार लागले ना, पाचवं हे तयार झाले.
आणि त्याचा तीन तीन लागते.
ते नाही.
नाही नाही, हे पडले
हे जे फांदी आहे ना, इकडे ब्रँचेस निघते, इथं पाती येतात.
हा, हा,
आता इ- ह्या ब्रँचेस निघला तर हे पाती वाया गेली असती.
हा हा
हा.
वायाच गेली आहे ना, मग इथं लांब धागा निघला असता.
हा.
हा.
तसं नाही, मग ते ब्रँचेस
तर ते आता इतर शेतकऱ्याचे हे जे एकदा पडली पुन्हा लागत नाही.
हा, हा. हा, खरी गोष्ट.
या पद्धतीत लागते झाड दाबणं आपण.
हा, हा.
आता हे बघ, हे इथं हे बघ, इथं पडली की नाही, मग इथं किती झालंय?
हा.
हम्म.
एक, दोन, तीन, चार अशी येते ना ते फांदी.
सब ब्रँचेस.
हा, म्हणजे पात पडलं तरी याच्यात फायदाच आहे घाटाला.
याच्याबद्दल आता
आता तुम्ही हे जे ब- आता जे प्लॉट आहे ना, ते कसा बनेल याचं पुढचं हे करा ना. पुढे कसा होईल हे?
हो ना.
उंची गेल्यानंतर.
पुढे अकरा फूट बारा फूट कुठंच नाही.
रामेश्वर.
कारण की आता याला बांधणं जरुरी आहे.
हा, बांधायला.
हम्म.
एखादं झाड मोजता त्याच्यातलं?
काका, लावा मोजा, मोजा बरं.
मोजायचं
नाही पाहा.
मोजायला काय आता?
एक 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 फा- एक फांदी मोजा.
त्याच्या फळफांद्या मोजायच्या आणि त्याला बोंड पकडायची.
हम्म. एक फांदी मोजा ते. एक साईडची फांदी मोजा.
पूर्ण पकडून.
हा, एका पडले पाच.
हे फक्त या अंतरामुळे झालं का जो काही?
नाही नाही.
सर्वच आहे, सर्वच उलट आहे तुमच्यापेक्षा. तुम्ही जे करता ना ते सर्व उलट आहे.
इकडे बघ, एक, चार, लक्षात ठेवा ना.
हा.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस,
हा. सहा, पंधरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस,
तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, म्हणजे पस्तीस चालू आहे आता.
पस्तीस.
आपल्याला पंधराच्या वर लागत नाही.
नाही नाही
नाही, आपले अं, पन्नास
आता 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 एका उपफांदीचे पाते बोंड मोजा या.
नाही, नाही, काय आला समजा आता पस्तीस झाले नाही.
हा.
आता हे तर दहा दहा हात की नाही सर्व?
हा हा.
याला पण शंभर शंभर लागतात बोल. हे सोडा सर्व लागणाऱ्या पस्तीस गुणीला पाचच करा ना.
हा.
म्हणजे नाही पावणे दोनशे
एकशे पं एकशे पंच्याहत्तर.
पावणे दोनशे.
म्हणजे पाच जरी पडले तरी पावणे दोनशे पाहिजे ना.
आपण तर पाचच पकडू.
पाच हजार आणि पाच हजार पाच दोन्ही दहा,
हा, पाचच पकडून आपण दहा दहाच्या वर राहते की नाही? नाही ना.
मोजलं तर बघा ना आता इथे
पाच
आता आपण पाहतो इकडे
काय.
इथे पन्नास वर जाते.
बघ. एक, दोन, हम्म, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा वीस चालू आहे.
पाच हजार झाड पकडले.
तरी आपण साधं अं, मध्यम झाड घेतलं.
हे- हम्म,
मध्यम
हा,
याच्या याला पहा ना, एक दोन तीन
आणि आणि
एकदम कमी नाही घेतलं.
चार पाच सहा सात आठ
आपण पाचच पकडायला ना,
हा.
दहा.
याला पंधरा वीस वीस लागायले ना.
हा.
सर्व दहा पंधरा दहा पंधरा झाड.
आणि आपला आता म्हणजे इच्छा आता सुरुवात झाली आणि आपली उतरता काळ आली.
नाही, आता नाही ना, तुमच्या एकदा फटा मिळाला की गेलं समजा.
हा, बरोबर ना?
आणि हे जे सूर्यकिरण आहे ना, वरतीपासून ते बुडापर्यंत पडते ना, त्याच्यामुळे प्रत्येक पानावर पडल्यामुळे फोटोशन करण्याची क्रिया वाढली.
हा.
दुसरी गोष्ट की तुमचा एकदा जाम झाला की खालचा माल बंद होते, वरच लागते ना.
हा.
वरच मारला.
हे दहा अकरा महिने पण बंद होत नाही. आणि.